नमस्कार मित्रांनो प्रत्येक नात्याची एक मर्यादा असते एक लक्ष्मण रेषा असते ती जर पार केली तर त्या नात्यांचे महत्व संपून जाते भावनेमध्ये वाहत जाऊन कोणाला आपली कमजोरी सांगणे सगळ्यात मोठा मूर्खपणा राहतो तुम्हाला बोलायचे खूप असते पण बोलता येत नाही आणि समजून घेणारा देखील कोणी नसत हा आयुष्यातील सगळ्यात मोठा त्रास असतो तुम्हाला मदत करणारा माणूस कधी तुमची परिस्थिती पाहत नाही आणि परिस्थिती पाहून वागणारा कधी मदत करत नाही जेव्हा समोरचा स्वार्थी चेहरा आपल्या समोर येतो तेव्हा त्याच्यावर नाही तर आपल्याच मूर्खपणावर राग येतो कधी एका वाईट माणसामुळे आपला पूर्ण जगावरचाच विश्वास उडून जातो तुम्ही कधीच समजू शकत नाही की समोरचा कोणत्या दुखात आहे त्यामुळे कधी कोणाचे मन दुखू नका हुशार लोकांबरोबर थोडा वेळ जरी चर्चा केली तरी हजार पुस्तक वाचल्याचे ज्ञान मिळते नाते तोडल्याने प्रेम संपत नाही मनामध्ये ते पण असतात ज्यांनी हे जग सोडले जर कोणी तुम्हाला टाळत असेल तर त्यांच्यापासून दूर जा नात एका जागी आणि आपला सेल्फ रिस्पेक्ट एका जागी जे तुमच्या हातात नाही ते मिळवण्याचा प्रयत्न केला त्याचा मोह केला तर जीवन नरक बनते सगळ्यात जास्त फसवणूक तुमच्या चांगल्या स्वभावामुळेच होते समोरचा माणूस तुम्हाला तसाच दिसतो जसा तो दाखवतो पण नंतर लक्षात आले की समोरचा माणूस दाखवतो एक स्वभाव आणि त्याचा असतो स्वभाव खूप राग आला म्हणून जे सोडून जातात ते परत देखील येतात पण जे हसत निघून जातात ते कधीच परत येत नाहीत जेव्हा तुमची वेळ खराब असते तेव्हा लोक तुमची लायकी काढायला पण मागे पुढे पाहत नाही एखाद्या व्यक्ती बरोबर आपण जे इतका वेळ राहतो तेवढ्या वेळात आपण त्याच्या सवय आत्मसात करतो त्यामुळे संगत चांगली ठेवा चांगल्या लोकांबरोबर राग रा आला तर थोड़ा शिका। तर थोडा वेळ थांबायला शिका आणि चूक झाली माफी मागायला शिका दुसऱ्यांचे दुख पाहून तुम्हाला त्रास होत असेल तर देवाने तुम्हाला मनुष्य जन्माला घालून चूक केली नाही जे लोक प्रामाणिकपणाने माणसाचे मन तोडून तिसऱ्याच माणसाकडे आनंद शोधायला जातात ते नेहमी धोका खातात आयुष्यात स्वतःला प्रश्न विचारले तर सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील परंतु दुसऱ्यांना प्रश्न विचारायला जाल तर आणखीन प्रश्न उभे राहतील आजच्या जमानामध्ये प्रत्येक गोष्ट महाग झालेले आहे पण माणूस हा एकच असा आहे की जो स्वस्थ झाला आहे स्वतःला असे बनवा की तुम्ही जिथे असाल तिथे लोक तुम्हाला प्रेम देतील तुम्ही नसाल तुम्ही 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 वाट पाहत काही लोकांना यश मिळवण्याची इतकी घाई असते कि ते गरीबांचा हात पकडण्यापेक्षा श्रीमंतांचे पाय पकडतात जर एखादा व्यक्ती एकटा राहत असेल तर त्याचा अर्थ असा नाही की लोकांना तो आवडत नाही तर त्याने जग ओळखले म्हणून तो एकटा आहे गैरसमज आहे त्याच्या दुसऱ्या लोकांबरोबर चर्चा कराल लोकां करा। तर भांडणे आणखीन वाढतील तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट मध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा